मंडळी, सध्या तुम्ही सगुणा बागेमध्ये आलात तर ट्रॅफिकचा प्रॉब्लेम एवढा झालेला आहे. बघा, तुम्हाला दाखवतो मी गाडी. हे आपलं पॉन्ड हाऊस आणि हे अजिबात जाऊन देत नाहीत. वडिलांचा रस्ता असल्यासारखे वागतात अगदी. ए चला, काय बघा, अत्यंत वडिलांचा रस्ता असल्यासारखे वागवतात हे. काय यांच्यावर कारवाई पण होत नाही. चला, श्रावण चालू आहे म्हणून ठीक आहे. हॅलो, अभय मिळालंय त्यांना, श्रावण चालू आहे म्हणून. चला. हे. बरेच रानभाजीचे व्हिडिओ झालेले आहेत, आता तुमचा व्हिडिओ होईल नाही तर मग चला. हे बघा. पण ठीक आहे मंडळी, काही नाही, आपण भारतामध्ये आहोत, छोटे मोठे प्रॉब्लेम येणारच. हा असा स्थानिकांच्या बरोबर आपल्याला लढा द्यायला लागणार.